तर नमस्कार मित्रांनो, Kokan Hearted Recipe by Vishakha या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमका रेसिपी दाखवतले नाही, तर आज मी तुमका दाखवतले निसर्गाचो चमत्कार कसो असता तो. तर चला तुमका दाखवते. तुमका असोच एक निसर्गाचो चमत्कार बघूचो असात तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. हय बघा, गावठी नारळाक ना एकाच नारळात दोन कोंब इलेत, म्हणजे एकाच नारळातून दोन रोपा इलेत. ही बघा, असोच एक तुम्ही निसर्गाचो चमत्कार तुम्ही ह्यापूर्वी बघितलातच असाल. मालवण किल्ल्यावर एकाच नारळाक दोन फांदे फुटलेले, पण त्या झाड आता नाही. तर आज मी तुमका असोच एक वेगळो चमत्कार तुमका आज दाखवतले. निसर्गात अनेक चमत्कार होत असतात. निसर्गात अद्भुतपूर्व चमत्कारातील एक चमत्कार म्हणजे एकाच नारळाला दोन कोंब फुटणे, म्हणजे दोन रोपा येणे. ह्या निसर्गात नारळाक दोन कोंब म्हणजे दोन रोपा येणे ही नैसर्गिक प्रवृत्ती असा. असा काही लाखात एखाद्या झाडाबाबतच घडता आणि असो ह्यो चमत्कार आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात झालो असा. ह्यापूर्वी सिंधुदुर्गात असे चमत्कारी नारळाचे झाड तुम्ही बघलात पण असाल आणि ऐकलात पण असाल. जगात असे चमत्कार होतच असतात. तुमच्याकडे पण एकाच नारळाक दोन कोंब इले असतील तर कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अजून ह्या नारळाचा झाड लहान असा, जेव्हा मोठा होत तेव्हा तुमका परत एकदा व्हिडिओ काढून नक्की दाखवेन. आणि आपल्या कोकणात असेच चमत्कार होतच असतात आणि म्हणूनच म्हणतात आपला कोकण जगात भारी. आता मी तुमका असोच एक निसर्गाचो दुसरो चमत्कार मी तुमका दाखवतले. चला, तुम्ही जास्वंदीची फुला बघितलाच असाल, वेगवेगळ्या प्रकारची असतात. आज मी तुमका दाखवतले एकाच देठाक दोन फुलं इले जास्वंदीची. ही बघा, ह्या असा जास्वंदीचा झाड आणि हय बघा एकच देठा आणि तेका दोन फुलं इले. हे बघा, याक फुल काल फुललेला आणि याक फुल आज फुलला. हे बघा किती मस्त दिसतं बघा. तुम्ही असा फुल कधी बघितलेला तर कमेंट करून नक्की सांगा.
मार्गशीर्ष महिन्यात गुरुवार असतात तेव्हा तिसऱ्या गुरुवारी ह्या फुल फुललेला आणि चांगलं वार होतो म्हणून ता फुल मी काढलंय आणि देवाक घातलंय. बघा आता ता बावलेला हा ना, काल फुललेला, ता मी काय तोडलंय नाही, तसाच ठेवलंय. हे बघा, ह्या जास्वंदीचा फुल तुमका कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा. तर ह्यो व्हिडिओ तुमका आवडलो असत तर व्हिडिओक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि Kokan Hearted Recipe by Vishakha या चॅनलला सबस्क्राईब करूक विसरू नका. परत भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.